गुन्हेगारानं गुन्हा केला, पण त्याला शिक्षा लवकर मिळाली. कसूर, पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील एक साधं, शांत, धुळीचं शहर. रस्त्याच्या कडेला उभे असलेले जुने वडाचे झाड, गल्ल्यांमध्ये खेळणारी मुलं, सायंकाळी घराघरातून येणारा चहाचा सुवास आणि त्या सर्व साधेपणाच्या मध्यभागी जगत होती एक निरागस मुलगी, Zainab Ansari. सात वर्षांची छोटीशी, पण नजरेत मात्र विलक्षण चमक. तिचे केस दोन वेण्या घालून बांधले जात आणि चालताना त्या वेण्या हलत राहायच्या. घरात तिच्या हसण्याने जणू भिंतीही जिवंत व्हायच्या. आई वडिलांसाठी ती फक्त मुलगी नव्हती, ती त्यांचं संपूर्ण जग होती. त्यावर्षी जानेवारीच्या सुरुवातीला गार हवेत हलका धूर विरघळला होता. कसूरच्या सकाळी अजूनही धुक्याने वेढलेल्या असत. याच काळात Zainabचे आईवडील उमराहसाठी गेले होते आणि ती तिच्या आत्याच्या घरी राहत होती. आत्याच्या घरी माणसं जास्त, गोंगाट जास्त आणि Zainabला ते सगळं खूप आवडायचं. पण आईची आठवण मात्र तिला सारखी बोचत असे. चार जानेवारीची ती सकाळ. सूर्य अजूनही धुक्यामागे लपून होता. Zainab उठली. तिने तिची छोटीशी बॅग घेतली आणि नेहमीप्रमाणे पठणाला जायला तिने तयारी केली. ती आत्याकडे आली आणि म्हणाली, आत्या, मी जाते पठणला. आत्याने तिचे केस मऊपणे हात फिरवून ठीक केले. तिच्या डोळ्यात हसत पाहिलं आणि म्हणाली, लवकर ये बाळ. Zainabचं लहानसं हसू आणि ती घराच्या दारातून बाहेर पडली. कुणाला कल्पनाही नव्हती की त्या छोट्या पावलांचा आवाज आज शेवटचा ठरणार आहे. दिवसाची सुरुवात सामान्य होती, पण Zainab दुपारपर्यंत परतली नाही. संध्याकाळ झाली. आत्याच्या चेहऱ्यावर काळजीची रेषा उमटली. एक तास, दोन तास आणि मग सुरू झाला शोध. एकदा वाटलं कदाचित ती तिच्या मैत्रिणीकडे गेली असेल. तिथे चौकशी केली, नाही, ती आली नाही. पटनाच्या जागी चौकशी केली, नाही, ती इकडे आली नव्हती. एकीकडे घरात धास्ती वाढत होती आणि दुसरीकडे दूर अरब देशात Zainabचे आईवडील उमराहचे विधी पार पाडत होते. तेव्हाच त्यांना फोन आला, Zainab हरवली आहे. वडिलांच्या हातातून फोन घसरला. आईच्या तोंडून आवाजही निघेना.
विमानात बसताना आईचा एकच शब्द होता, एकच आक्रोश होता, माझी मुलगी, माझी Zainab. कसूर शहर झपाट्यानं बदलायला लागलं. भिंतीवरती तिचे फोटो लागले. लाऊडस्पीकरवरती बोलले जाऊ लागले, ही मुलगी दिसली का? कृपया माहिती द्या. शहरात प्रत्येकाचा चेहरा चिंतेने भरून गेला. पण Zainab कुठेच दिसत नव्हती. पाच दिवस गेले. नऊ जानेवारी दोन हजार अठरा, कसूरच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ खेळणारी काही मुलं अचानकपणे थिजली. त्या ढिगाऱ्याखाली वरती पडलेलं एक लहानसं शरीर, जणू फुलासारखं पण तुटलेलं, हलकं, अस्ताव्यस्त केस, लहानसा घातलेला फ्रॉक आणि जीव नसलेली श्वासहीन शांतता. ती Zainab होती. त्यांनी पाहिलं, ते धक्का खाऊन मागे हटले. पोलिसांना कळवलं गेलं. तात्काळ पोलीस आले. शवविच्छेदन झालं. पोलीस अहवालामध्ये सांगितलं गेलं की ती पाच दिवस एका क्रूर अत्याचाराला तोंड देत होती. तिला दुःखाने, वेदनेने, भीतीने झिजवण्यात आलं होतं. तिच्यावरती निर्घृण बलात्कार झाला होता आणि शेवटी तिचा गळा दाबून तिला मारण्यात आलं होतं. त्या सात वर्षाच्या शरीरावरती इतके जखमेचे निशाण होते की पाहणाऱ्यांना नजर वळवावी लागत होती. Zainabचे आईवडील विमानातून उतरले तेव्हा हजारो लोकांनी त्यांना वेढलं होतं. आईने तिच्या मुलीचं शव पाहिलं तेव्हा तिचा आवाज जगभर पसरला, माझं बाळ, माझं बाळ, तुला काय केलं त्यांनी? देशभर संताप उफाळून आला. लोक रस्त्यावर उतरले, शाळांनी आंदोलन केलं, मीडिया पेटला आणि एकच आवाज, Zainabसाठी न्याय पाहिजे, Zainabसाठी न्याय पाहिजे. या दबावाखाली पोलिसांनी सर्वात मोठ्या डी एन ए तपास मोहिमेपैकी एक मोहीम सुरू केली. कसूरमधील जवळपास अकराशे पुरुषांचं डी एन ए घेण्यात आलं. गावातल्या प्रत्येक व्यक्तीवरती संशय. पोलिसांच्या रात्री झोप उडाली आणि मग C C T V footage प्रकाशात आलं. त्या फुटेजमध्ये Zainab दिसत होती. ती एका व्यक्तीच्या हातात हात घालून चालत होती, पण ती घाबरलेली नव्हती. तो तिचा परिचित व्यक्ती होता. तो चेहरा होता Imran Ali याचा. Imran Ali शेजारी, ओळखीचा, धार्मिक चेहरा. जेव्हा Imran अलीला अटक करण्यात आली तेव्हा त्याने सुरुवातीला सगळं नाकारलं, पण पुराव्यांच्या ढिगाऱ्यासमोर तो जास्त वेळ टिकू शकला नाही. आणि मग चौकशीत उघड झालं एक भयंकर सत्य. तो एक सिरियल किलर होता. Zainab ही त्याची पहिली बळी नव्हती. गेल्या काही वर्षामध्ये तो अनेक मुलींना अत्याचार करून मारत होता.
लोकांच्या विश्वासाचा फायदा घेऊन तो त्यांच्या मुलांना बोलावून त्यांच्या आयुष्याचा ऱ्हास करत होता. या बातमीने संपूर्ण गावच नव्हे तर संपूर्ण पाकिस्तान हादरलं. कोर्टात सुनावणी सुरू झाली. प्रत्येक सुनावणीला लोकांचा राग आणि दुःख उफाळून येत होतं. लोक ज्याच्यावरती विश्वास ठेवत होते तोच त्या मुलीला घेऊन गेला होता. आणखी काही दिवसातच त्याचा डीएनए रिपोर्ट आला. Zainabच्या कपड्यांवरती सापडलेलं डीएनए अगदी तंतोतंत Imran Aliशी जुळलं. तो पळूनही जाऊ शकला नाही, तो लपूही शकला नाही. त्याला रात्रीच्या अंधारात अटक करण्यात आली. चौकशीत एक एक भयानक गोष्टी समोर आल्या. तो स्वतःला धार्मिक दाखवायचा, मुलांच्या घरांमध्ये पठणासाठी यायचा. त्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन तो मुलींना न्यायचा, त्यांच्यावरती अत्याचार करायचा आणि त्यातील अनेकांना त्यानं मारून देखील टाकलेलं होतं. Zainab ही त्याची पहिली बळी नव्हतीच, तो एक सिरियल प्रेडेटर होता. हे सारं पाहून ऐकून पाकिस्तान थरथरला. राष्ट्रीय राग उसळला. लोकांनी न्यायालयाबाहेर तंबू ठोकले होते. सरकारने प्रकरण अँटी टेररिझम कोर्टकडे दिलं. पुरावे एवढे जबरदस्त होते की सुनावणी रोज चालू होती. प्रत्येक साक्ष, प्रत्येक पुरावा, प्रत्येक तथ्य एकाच सत्याकडे बोट दाखवत होतं. हाच माणूस दोषी आहे, हाच माणूस दोषी आहे. आणि मग आला न्यायाचा दिवस, सतरा फेब्रुवारी दोन हजार अठरा. Zainabचा मृतदेह नऊ जानेवारीला सापडला होता आणि बरोबर छत्तीस दिवसांनंतर फक्त पाच आठवड्यांमध्ये इतक्या मोठ्या गुन्ह्याची सुनावणी पूर्ण झाली. जग थिजलं. लोकांनी श्वास रोखून निकाल ऐकला. न्यायालयानं Imran Aliला दिली चार वेळा फाशीची शिक्षा, जन्मठेप आणि मोठा दंड. जजने सांगितलं, ही शिक्षा फक्त एका आरोपीची नाही, हा न्याय आहे त्या सात वर्षाच्या मुलीचा, जिच्या मृत्यूनं देशाला जागं केलं. Imran Aliने काहीही बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावरती पश्चातापाची लाट नव्हती, छटा नव्हती. पण देशभर आनंदाश्रूंनी लोक रडले. न्याय मिळाला होता. त्याच वर्षी सतरा ऑक्टोबर दोन हजार अठरा कोट लखपत जेलमध्ये त्याला फाशी देण्यात आली. अर्धा तास तो मृतदेह तसाच फासावरती लटकवत ठेवला होता. त्याच्या शेवटच्या श्वासाबरोबर Zainabचा आवाज शांतपणे जगभर गुंजत होता. Zainabच्या मृत्यूने पाकिस्तान बदललं. तिच्या नावावरती Zainab Alert Bill pass झाला.
मुलं हरवली तर दोन तासात एफ आय आर, तात्काळ राष्ट्रीय शोध मोहीम, कडक शिक्षा. बाल सुरक्षेचे हे नवे कायदे बनवण्यात आले. एका सात वर्षाच्या मुलीनं देशाच्या कायदा व्यवस्थेला बदलायला भाग पाडलं. आजही कसूरमधील त्या गल्लीमधून जाताना लोक शांत होतात. त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ गेलं की माणसाच्या डोळ्यात पाणी येतं. त्या सी सी टी व्ही फुटेजचा विचार केला की त्यांच्या अंगावरती काटा येतो. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना अभिमानानं सांगितली जाते, Zainabला न्याय मिळाला, तोही इतक्या कमी वेळात, फक्त छत्तीस दिवसात. Zainab आज नाही, पण तिचा आवाज, तिचं दुःख, तिची लढाई आणि तिची जागृती समाजात कायम जिवंत आहे. तिचं नाव आता भीतीचं नाही, तर बदलाचं, जागृतीचं आणि धैर्याचं प्रतीक आहे. Zainab एक छोटीशी मुलगी, पण तिची कहाणी जगाला हादरवून टाकणारी. आपण समाज म्हणून एक कठोर सत्य मान्य करायला हवं. कधी कधी आपल्या घराच्या दारावरती उभा असलेला सर्वात विश्वासू चेहरा आतून सर्वात भयानक असू शकतो. Zainabच्या घटनेनं हे जगाला दाखवून दिलं की मुलांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी फक्त त्यांच्या घरांची नाही, तर संपूर्ण समाजाची आहे. एका सात वर्षाच्या मुलीचं हसू, तिची निरागसता, तिचं छोटंसं जग एका क्षणात निर्दयीपणे हिरावून घेणाऱ्या या घटनेनं आपल्याला जाग आणली आहे. आपण मुलांना फक्त शिकवू नये की कोण अनोळखी आहे, आपण त्यांना हेही शिकवलं पाहिजे की कधी कधी धोकादायक माणूस ओळखीचाही असू शकतो. माणसाचा चेहरा विश्वासू असला तरी त्याचा स्वभाव कसा आहे हे ओळखणं कठीण असतं. म्हणूनच मुलांच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष ठेवणं, त्यांना सुरक्षिततेबद्दल जागृत करणं हीच आताच्या काळाची गरज आहे. Zainabच्या मृत्यूनं आपल्याला एक कटू धडा शिकवला. आपण मुलांना सुरक्षित समजू नये, तर त्यांच्या सुरक्षिततेसाठी सतत जागृत राहायला लागेल. त्यांच्या भीतीकडे, त्यांच्या शांततेकडे, त्यांच्या छोट्या प्रश्नांकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. समाजातील प्रत्येकाला हा आवाज ऐकायलाच हवा. मुलं फक्त घरांची नाहीत, मुलं देशाची असतात. त्यांचं रक्षण करणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज Zainab नाही, पण तिचं नाव आता फक्त दुःखाचं प्रतीक नाही, तर बदलाचं प्रतीक आहे. तिच्या नावावर झालेला Zainab Alert Bill आपल्याला सांगतो की एक मुलगी गेली, पण तिच्या जाण्यानं हजारो मुलांचं भवितव्य सुरक्षित झालं.
जर समाजाने आपले डोळे उघडे ठेवले असते, जर मुलांच्या वेदनेचं, त्यांच्या गैरहजेरीचं गांभीर्य आधी घेतलं असतं, तर कदाचित Zainab आज जिवंत असती. आणि म्हणूनच तिची कथा सांगितली तरी पुरेशी नाही. तिची कथा समजून घेणं आणि तिच्या कथेतून समाज बदलणं हेच तिच्याकडनं शिकण्यासारखं आहे. प्रत्येक पालक, प्रत्येक शिक्षक, प्रत्येक शेजारी एकच गोष्ट लक्षात ठेवू द्या. मुलांची सुरक्षा ही एकट्या घराची जबाबदारी नाही, ती संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. Zainab आपल्यात नाही, पण तिच्या अश्रूंनी, तिच्या वेदनेनी, तिच्या शांत किंकाळीने एक प्रश्न मात्र कायमचा टांगलेला आहे. कधी सुरक्षित होणार आपल्या मुली? हा प्रश्न फक्त सरकारला नाही, तर हा प्रश्न प्रत्येक मनुष्यासाठी विचारला जातोय. आज आपण उत्तर दिलं नाही तर उद्या उशीर होईल. Zainabच्या आठवणीने एकच गोष्ट मनात जिवंत राहावी. मुलांचं बालपण वाचवणं म्हणजे फक्त मुलांचं संरक्षण नाही, तर मानवतेचं संरक्षण आहे. तुम्हाला काय वाटतं? आपल्याकडेही लगेचच अशी शिक्षा झाली पाहिजे का? तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.